चला तर कपालभातीपासून सुरुवात करूया. कपालभाती हा प्राणायाम नसून एक षटक्रियामधली क्रिया आहे, ज्याने बॉडी डिटॉक्स व्हायला फायदा होतो. ह्याच्यामध्ये फक्त उच्छ्वास केला जातो. 1 मिनिटापासून हळूहळू 2 मिनटं, 3 मिनटं, 5 मिनटं असा टाईम वाढवायचा आहे. तर चला सुरुवात करूया. हात ध्यान मुद्रेमध्ये ठेवायचे. याप्रमाणे कपालभाती करायची आहे. पोट आतमध्ये जाणार. पोटाचा त्रास असेल, जसं की हार्निया, काही मेजर सर्जरी झाली असेल तर करायचा नाही. नेक्स्ट, अनुलोम विलोम. आपल्या शरीरामध्ये बऱ्याच नाड्या आहेत, 72,000 नाड्या आहेत. त्या नाड्यामधल्या मेन नाड्या ज्या आहेत त्या 3 आहेत, पिंगळा नाडी, इडा नाडी आणि सुषुम्ना नाडी.
इडा नाडी असते डाव्या बाजूला, पिंगळा नाडी असते उजव्या बाजूला. या दोन्ही नाड्या नाकाद्वारे जाऊन आपल्या आज्ञाचक्रला सुषुम्ना नाडीशी मिळतात.
तर या नाडींना ॲक्टिव्ह करण्यासाठी अनुलोम विलोम हा प्राणायाम आपल्याला करायचा असतो. तर ह्याच्यामध्ये एकदम इझी प्राणायाम आहे. नेहमी डाव्या बाजूपासून सुरुवात करायची. एक हात ध्यान मुद्रेमध्ये असणार, एक हाताने आपली उजवी नाकपुडी बंद करायची, दीर्घ श्वास घ्यायचा, मग ही नाकपुडी बंद आणि जी नाकपुडी आपण बंद केली आहे तिथून श्वास सोडायचा. आता जिथून मी नाकपुड श्वास सोडला तिथून मी परत श्वास घेणार आणि ह्या नाकपुडीतून सोडणार जी बंद होती. बस श्वास घ्यायचा आहे दीर्घ दीर्घ सोडायचा आहे, श्वासला थांबवायचं नाही. सुरुवात करायची डाव्या नाकपुडीपासून आणि हा 20 वेळापासून मिनिमम 20 वेळा, मग 25 वेळा, 30 वेळा, 25 50 वेळा असा ह्याचं प्रमाण वाढवायचं. रिपिटेशन्स करूया. चला आता पाठ मान सरळ, पाठ मान अशी झाली तर परत सरळ करून घ्यायची, तेव्हाच जास्तीत जास्त प्राणवायू आपल्या शरीरापर्यंत सर्व अवयवांपर्यंत पोहोचतो. तर कंटिन्यू करूया आपण. ओके, हा झाला अनुलोम विलोम. कमीत कमी 20, जास्तीत जास्त 50, हळूहळू मग जसं तुम्ही अभ्यासाचं वाढवत आहे तर 100पर्यंत पण करू शकता. हळूहळू हळू रिपिटेशन्स वाढवा. ठीक आहे, याने बॉडीमध्ये एक ॲक्टिव्हनेस येतो, जास्तीत जास्त प्राणशक्ती आपल्या शरीरामध्ये जाते. आता तिसरा व्यायाम प्रकार करायचा आपल्याला नाडी शुद्धी प्राणायाम. नाडी शुद्धी प्राणायाम बघून घ्या. एक नाकपुडी बंद करायची उजवी, तर डाव्या नाकपुडीतून मी 5 वेळा श्वास घेणार, 5 वेळा सोडणार.
आता डावी नाकपुडी बंद, उजव्या नाकपुडीतून हे 5 वेळा श्वास घेणार आणि सोडणार. आता दोन्ही नाकपुड्यांमधून श्वास घ्यायचा, सोडायचा, दीर्घ श्वास घ्यायचा, दीर्घ श्वास सोडायचा, 10 वेळा करायचं. हे 10 वेळा करायचं. आणि चौथी स्टेप याच्यामधली आहे, हा नाडीशुद्धीच प्राणायाम आहे. एका नाकपुडीतून श्वास घ्यायचा, थांबवायचा आणि सोडायचा. श्वास घेण्याला बोलतात पूरक, श्वास थांबवण्याला बोलतात कुंभक आणि श्वास सोडण्याला बोलतात रेचक. पूरक, कुंभक, रेचक हे तिन्ही ह्याच्यात येणार आहेत. तर पूरक नॉर्मल असेल, कुंभक आपापल्या कॅपॅसिटीने श्वास थांबवायचा प्रयत्न करायचा. मनात अंक बोलायचे, कोणाला 1 ते 5 अंक, कोण 1 ते 10 अंक इथपर्यंत थांबवू शकेल. जास्त गुदमरल्यापर्यंत श्वास थांबवायचा नाही, जेवढी तुमची कॅपॅसिटी असेल तेवढी. आणि रेचकमध्ये हळूहळू सोडायचा. बघूया आता कसं करायचं आहे. पाठ मान सरळ ठेवायची. आता जिथून सोडला तिथून परत श्वास घ्यायचा, श्वास थांबवायचा. हा आहे नाडीशुद्धी प्राणायाम. हे कमीत कमी 10 रिपिटेशन्स करायचे सुरुवातीला, हळूहळू 15, 20, 25 असं प्रमाण वाढायचं. आता करायचं भस्त्रिका प्राणायाम. भस्त्रिका प्राणायाममध्ये दीर्घ श्वास घेतला जातो, दीर्घ श्वास सोडला जातो. याचा स्पीड जरा जास्त असतो. हे बघा अशा प्रकारे. 1 मिनटं, 2 मिनटं, 3 मिनटं, जास्तीत जास्त 5 मिनिटापर्यंत तुम्हाला हा करायचा आहे. आता दाखवते तुम्हाला भ्रामरी प्राणायाम. भ्रामरी प्राणायाम लो बीपी असेल तर करायचं नाही, बाकी सगळेजण हा करू शकतात. हा खास डिप्रेशन, मानसिक तणाव, परत लक्षात न राहणं, थकवा येणं, जास्तीत जास्त झोप न लागणं, एक ब्रेनचं एक्सरसाइज म्हणून हा प्राणायाम आहे. याच्यामध्ये भुंगा कसा करतो तसा आवाज होतो आपण हा प्राणायाम करताना, त्याच्यामुळे याला भ्रमरी प्राणायाम म्हणतात. या कंपनाने आपल्या जे ब्रेनच्या सेल असतात त्या ॲक्टिव्ह होतात. फक्त लो बीपी असेल यांनी करायचा नाही. तर एकदम इझी आहे. हे बघा, ही कानाची जी आपण कानातले घालतो त्याच्यावरती जे हे भाग आहे अवयव, त्याने कान बंद करायचे गच्च. हां, कानात बोटं नाही घालायची. हे बघा, असे हा जो भाग आहे ना असा बंद करून घ्यायचा. हा गच्च बंद करायचा. इथे हात नॉर्मल ठेवायचे, 2 बोटं इथे, 3 बोटं अलगद, ही अलगद असतील.
जीभ आहे ती तोंडाला वरती चिकटवायची, ही बघा अशा प्रकारे, आणि तोंड बंद करायचं. आता नाकाद्वारे श्वास घ्यायचा.
थोडा वेळ शांत राहायचं, हात एकमेकांवरती रब करायचे आणि पूर्ण चेहरा लावायचा. तर भ्रमरी प्राणायाम पण सुरुवातीला 5 रिपिटेशन करा, मग 10, 15, 20, 21, कमीत कमी 21 रिपिटेशन मग 3-4 दिवसापर्यंत तुम्ही करा. सकाळ संध्याकाळ केला तर झोपही शांत लागेल आणि जर हाय बीपी असेल तर खूप छान तुम्हाला याचा फायदा होणार आहे.
थायरॉईडसाठी आपली जी इथे थायरॉईड ग्रंथी असते त्याला आपल्याला ॲक्टिव्ह करायचं आहे, त्यासाठी काही व्यायाम आणि योग प्रकार.
मानेचे हळूहळू रोटेशन करायचे,
त्यामध्ये दीर्घ श्वास घ्यायचा आणि सोडायचा.
हात तुम्ही ध्यान मुद्रेमध्ये ठेवू शकता.
हळूहळू स्ट्रेच करायची,
सॉरी, हळूहळू फिरवायची, जास्तीत जास्त स्ट्रेच जाणवतो.
दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. क्लॉकवाईज सुरुवातीला 5-5 वेळा केलं तरी बस आहे, हळूहळू मग 10 वेळा
15 वेळा करू शकता, जास्तीत जास्त 20 वेळा
बस. पण हळूहळू रिपिटेशन वाढवायचे, पहिल्याच दिवशीपासून
20 वेळा नाही करायचं. ओके. दुसरं, मान पाठी घ्यायची,
मान पुढे घ्यायची, दीर्घ श्वास घ्यायचा, सोडायचा.
सुरुवातीला 5 वेळा, हळूहळू मग जास्तीत जास्त 20 वेळा प्रमाण वाढवायचं. अजून एक. ओके. आता मॅटवरचे आसनं बघूया. कधीही कुशीवरती राहून झोपायचं आणि उठायचं. आता आपण करणार आहोत मत्स्यासन. रिलॅक्स व्हायचं आधी. हळूहळू हळूहळू बघा, डोकं जे आहे ते असं घ्यायचं. ठीक आहे. पाय जे आहेत ते आपल्या हिप जवळ घ्यायचे आणि प्रणाम मुद्रा. डोळे बंद करून घेऊ शकता. श्वास नॉर्मल. हे आहे मत्स्यासन. मनातल्या मनात अंक बोलायचे 1 ते 10. हळूहळू हळूहळू मान रिलीज, रिलॅक्स. परत दुसरं रिपिटेशन सेम. हळूहळू मान अशी, हात प्रणाम मुद्रात होल्ड करायचं या पोजमध्ये. हे आहे मत्स्यासन. कमीत कमी सुरुवातीला 2दा करा, 3दा करा, हळूहळू 4-5 दिवसांनी 5 वेळा, मग 10 वेळा, 20 वेळा, ह्याचे रिपिटेशन 20 ते 25 मग करायचे. तर नेक्स्ट सेतू बंधासन. पाय असे जवळ असतील, जॉईंट असतील, हाताने इथे तुम्ही पाय पकडू शकता, नाही जमत तर हात सरळ ठेवायचे. हळूहळू हळूहळू हळू जेवढी जमेल तेवढी ही बॉडी उचलायची आणि इथे जी आहे ती आपली चीन छातीजवळ लॉक करायची. कमरेचा गॅप असेल, कंबर दुखत असेल जास्त तेव्हा हे आसन करायचं नाही. ठीक आहे. सर्वायकल जास्त प्रॉब्लेम असेल, स्पॉन्डिलिसिस करायचं नाही. होल्ड करायचं. ठीक आहे. आता ही पोज मी दाखवली, आता ह्याच्यामध्ये पण डीप ब्रीथिंग करायचं आहे आपल्याला. श्वास घ्यायचा, सोडायचा, पोजला होल्ड. साधी कंबर दुखत असेल तर ती हळूहळू बरी होणार, पाठ दुखत असेल हळूहळू बरी होणार, पण जास्त प्रॉब्लेम असेल तर करायचं नाही. श्वास घ्यायचा, सोडायचा, पोजला होल्ड करायचं. हनुवटी आहे इथे टेकवायचा प्रयत्न करायचा.
ओके, रिलॅक्स व्हा. आता करायचं आहे हलासन. हे बघा, हे दोन पाय सरळ घ्यायचे 90 डिग्रीज आणि होल्ड करायचे. 1 2 3 4 5 6. मोठ्याने अंक न बोलता मनातल्या मनात बोलायचे, म्हणजे दम नाही लागत. 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. ठीक आहे, सुरुवातीला 20 बस, नंतर हळूहळू तुम्ही 50पर्यंत होल्ड करायचे. पाय कधी पण असे गुडघ्यातून वाकवून मग हळू रिलॅक्स करायचे, एकदम खाली ठेवायचे नाही. रिलॅक्स. आता करायचं कमर चक्रासन, मर्कटासन. ठीक आहे, थायरॉईडसाठी पण आहे हे आणि बॅक पेनसाठी पण आहे हे. पाय असे घ्यायचे जवळ, हात समांतर खांद्याला, श्वास घ्यायचा, पाय ज्या बाजूला जाणार त्याच्या विरुद्ध बाजूला आपली मान जाणार. कमरेत गॅप असेल, मणक्यात गॅप असेल, थायरॉइड यासाठी हे आसन एकदम बेस्ट. होल्ड करायचं, श्वासला होल्ड नाही करायचं, श्वास घ्यायचा, सोडायचा, पोजला होल्ड. परत मी श्वास घेतला, हे बघा पाय ज्या बाजूला आहे त्याच्या विरुद्ध बाजूला आपली मान. हे बघा पाय असे एकावरती एक आले पाहिजेत. हे एक व्हेरिएशन आहे, ह्याच्यामध्ये दुसरं पायात गॅप घ्यायचं. बघा आता मी पायात गॅप घेतला आहे, बाकी सगळं सेम तसंच, पण आता काय होणार बघा. श्वास घेतला मी, हळूहळू पाय हे बघा आता अशा पद्धतीने घ्यायचे. एका पायाच्या टाचेला दुसऱ्या पायाचा गुडघा इथे टच होणार आहे अशा पद्धतीने. ह्याने तुम्हाला मणक्यामध्ये, पायामध्ये एक ताकद जाणवणार, मानेमध्ये एक ताकद जाणवणार. हे बघा, होल्ड करायचं, मनात 1 ते 10 अंक बोलायचे, होल्ड करायचं आसन. एकदम शांत राहून करायचं, घाई गडबडीत आसनं नाही करायची. एक्सरसाइज जशी आपण पटापट करतो तसं योगा एकदम शांत लयबद्ध तरीकेने करायचं. ओके, ठीक आहे. हे दोन व्हेरिएशन कमर चक्रासन. आता मी दाखवते मार्जरी आसन. हे पण बॅक पेन आणि थायरॉइडसाठी चांगलं आहे. कधी पण कुशीवरती वळायचं आणि मग उठायचं.
मार्जरी आसन बघा. मार्जरी म्हणजे मांजर. ठीक आहे. दोन पाय जरा अंतर घ्यायचं. श्वास मी घेतला, श्वास सोडला. पाठीमागे पाय बघा सरळ लेंथमध्ये आहे, स्ट्रेट करायचा, मान अशी. हां, मान पुढे जरा स्ट्रेच करायची. सुरुवातीला 10 मोमेंट एका पायाने करा, दुसऱ्या पायाने 10 मोमेंट. आता दाखवते ब्रीथ ब्लो. ठीक आहे, नाकातून श्वास घ्यायचा, तोंडातून सोडायचा. हात ध्यान मुद्रेमध्ये. सुरुवातीला 5 वेळा, 10 वेळा, 20 वेळा हे करायचं. ओके. आणि ह्याचा फायदा जास्त कुठे होतो अजून, जेव्हा आपल्याला धाप लागते, दम लागतो, तेव्हा सुद्धा तुम्ही हे करू शकता. जेव्हा तुम्ही व्यायाम करता तेव्हा एखादा एक व्यायाम केला चांगले रिपिटेशन्स, तर दुसरं करताना त्याच्या आधी थोडं रिलॅक्स होऊन हे करायचं, ब्रीथ ब्लो. जसं तुम्ही ॲथलेटिक्स जे असतात मैदानाचे खेळतात त्यांना बघितलं असेल, ते लोक काय करतात, असेच ओनवे राहतात आणि ब्रीथ ब्लो करतात. त्याने काय होतं, जे आपलं हृदय धकधक करत असतं, दम लागलेला असतो, ते लगेच रिलॅक्स होतं. ओके, तर हे एवढी तुम्ही जे मी दाखवले त्याचे रिपिटेशन्स हळूहळू वाढवा. कंटिन्यू बेसवर तुम्हाला हे केलं पाहिजे, सातत्य मेन असलं पाहिजे एव्हरी डे. जसं आपण न चुकता जेवतो, कसं भूक नसेल तरी जेवतो कधी कधी, का टाईम झाला म्हणून, तसं तुम्हाला हे थायरॉईड जर हळूहळू कमी करायचं असेल तर ही सगळी आसनं विथ जे डाईट दिलं आहे ते व्यवस्थित करायचं, तरच तुम्हाला रिझल्ट मिळणार. कारण थायरॉईड ही ग्रंथीमधून जे हार्मोन सिक्रेट होतात ते मेन डायजेशनवर इफेक्ट करतात. तर हे सगळे आसनं आहेत, ती करा रेग्युलर. All the best.
आत्तापर्यंत जे मी व्यायाम प्रकार दाखवले आणि जे काही योगा प्रकार दाखवले ते थायरॉईड ग्लँड ॲक्टिव्ह व्हायला होते, त्याने डायजेशन पॉवर तुमची इम्प्रूव्ह होणार. आणि त्याच्यासोबत हे 2 व्हिडिओ जे आहेत त्याच्यामधील पण तुम्हाला व्यायाम करायचे आहेत, ज्याने तुम्हाला वेट लॉससाठी फायदा होणार. तर टोटल 35-40 मिनटं हळूहळू 1 तास तुम्ही हे सगळे व्यायाम प्रकार करायचे आहेत.
तुमच्या ओळखीच्यापैकी कोणालाही थायरॉईडचा प्रॉब्लेम असेल, वजन वाढलं असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.